उद्या रोजी उदगीर नगर परिषदेसाठीचं मतदान या ठिकाणी होणार आहे. योग्य असा बंदोबस्त पोलीस विभागाच्या वतीनं लावण्यात आलेला आहे, ज्यामध्ये प्रत्येक बूथवर पोलीस अंमलदार, त्याचबरोबर 100 मीटरसाठी सुद्धा आमचा स्टाफ नेमण्यात आलेला आहे. सेक्टर पेट्रोलिंग ठेवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आमचे काही स्ट्रायकिंग आणि SRPFच्या काही तुकड्यासुद्धा या ठिकाणी तैनात आहेत. बंदोबस्त अगदी व्यवस्थित रीतीनं आणि पर्याप्त स्वरूपामध्ये लावण्यात आलेला आहे. माझं सर्व उदगीरवासियांना, मतदार बंधू भगिनींना आव्हान असेल की हे जे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे मतदानाचं, ते आपण या ठिकाणी उद्या पार पाडावं. अतिशय शांततेमध्ये आपण या ठिकाणी येऊन मतदान करायचं आहे. 100 मीटरच्या परिसरामध्ये विनाकारण आपलं मतदानाचा हक्क बजावल्यानंतर मतदारांनी रेंगाळू नये आणि अतिशय शिस्तीमध्ये व्यवस्थित रीतीने रांगेमध्ये लागून आपण या ठिकाणी दिलेल्या निर्धारित वेळेमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावावा. आमचा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आणि वेगवेगळ्या पेट्रोलिंग्स आमच्या असणार आहेत आणि त्यासोबतच त्याच्या पुढचा म्हणजे मतदानाचा सुद्धा बंदोबस्त, मतमोजणीचा सुद्धा बंदोबस्त आम्ही योग्य प्रकारे लावलेला आहे.